बारांक साडे बारांक पंचायती किंवा आणि एक पॉइंट सांगता की आता टी सी पी जे परमिशन दिला एक्चुअली मेन्शन केले असते की एन्श्योर एन्श्युअर करता की जे पब्लीक इन्फ्रास्ट्रक्चर असं जसे की उदिक लाईट आणि गार्बेज मॅनेजमेंट हे ॲन्श्युअर करता ऑफिशली पंचायतीन आणि त्यांना परमिशन दिवप पण तसे हसर जायना जे बॉईंट येतात जस्ट रेड आउट जातात ते रेझल्युशन पास करतात प पा, लोकल पंच मेंबरचं ते असं म्हणजे तो इन्वॉल्व करिना किंवा दुसऱ्या दुसऱ्या पंच मेंबर ते प्रायमरी असता सेकंडरी सेकंड करता असले विषय जातले असा ते जावपाक जायना एक्चुअली किंवा वॉटर आणि मेन म्हणजे आणि एक मुद्दा हा की उदको जो डब्ल्यू ड़ आर डी ड़ मिनिस्टर हा त्यांनी असेम्ब्लीत खुद्द सांगलेले आहे की मांद्रे गाव हो फिफ्टीन पर्संट ऑलरेडी डेफिसिट उदका खातीर तरी जाऊन हे स्विमिंग पूलात जे परमिशनं दिता ते कशें कसे जातले ते आमकां खबर ना कित्याक स्विमिंग पूल हांगासर झाली की त्याचे उदीक काढले ते ग्राउंड वॉटरसूनच एक्स्ट्रेक्ट करतले सो ते खूपच आणि डेफिशियट जावपाची शक्यता असा ते सगळे स्टॉप जातोली आम्ही सगळ्या पत्रकार बद्दूज देव बरं करू की तुम्ही बातमी वाचून पवले आणि महत्त्व दिले ते मनापासून देव बरं करू आता आमचं विषय झाला त्या संदर्भात तुमका ब्रीफ करतो काल सांचो, एक मांद्रे युवक मंच ग्रुप असा वॉट्सअप ग्रुप असा त्या असा एक अत्यंत अलर्ट सिटीजनान बातमी धाडली किंवा मेसेज धाडलो की मांद्रे गावात जवळजवळ नव्वद बिला परमिशन दिली म्हणून आणि ती परमिशन दिल्याची बातमी व्हॉट्सअप सर्क्युलेट जाण्याबरोबर ती व्हायरल झाली आणि त्याचे रातभर आणि आज दनपार मेन खूप चर्चा झाली लोकांचं संताप त्या विचारातल्या व्यक्त झाला आज तेतुतले हे जे सगळे जमल्यात ते व्हॉट्सअप ग्रुपाच्या मेसेजी वयल्यान जमल्यात कोणी कोणाक मेसेज देऊ ना सगळे आपल्या आमच्या गावांच्या तळमळीक लागून आणि गावा गावाचा काहीतरी बरा करूया ह्या विचारून हे सगळे जमल्यात आम्ही हो एक नागरीक म्हणून जमलेलो असो आणि आता एक वर आमची चर्चा झाली आणि चर्चेतल्या अनेक विषय चर्चेत घेतले आणि तेतुल्यानं असा ठरला की फाल्या सगळ्यात पहिली विद्या आमच्या सेक्रेटरी महोदयांची भेट घेतलो आणि भेट घेऊन आम्ही जो प्रकार बिलाजांना परमिशन दिला ते खं दिल्यात कशी लेवल असा त्यांची काय स्थिती दो असा दोघं असत घरा काय असतं हे सगळं जाणून घेतलो आणि त्यांना ते बिला परमिशनचे परमिशन जे ग्रांट झाले त्यां रेझॉल्यूशन पास झाला ता इम्प्लिमेंट करचा नजिक्यूट करचा ह्याच्या आम्ही त्यांच्याकडे मागणी करतलो कारण आमच्या सगळ्या लोकांचं प्रोजेक्टा संदर्भात विचार ऐकून घेऊच्या आमची ग्रामसभे ठराव ऑलरेडी पास त्या ठरावाक कृपया पंचायतीत बगल दिवची नाही त्या बायपास करचे नाही ही जाण ही ओळख त्यांना करून देतो आणि ही त्यांना काय करून खातीर आम्ही पंचायतीचे सरपंच आणि सेक्रेटरीची 12 बारां भेट घेतलो आणि ह्या त्यांच्या लक्षात हा की ऑनरेबल एम एल ए जी पत्र धाडल्यात पाण्याच्या संदर्भात किंवा बाकीच्या काय काय जे प्रॉब्लेम असतात गावात त्याचा सुटाव्या बगर तुम्ही परमिशन दिवची नय असं जर पत्र धाडला त्या दा पत्रात पत्रा किती किंमत दिवना ही आम्ही माहिती सेक्रेटरीकडे विचारतो तुम्ही कोणाकच रिस्पेक्ट दिवस तुमची इच्छा ना लागून आम्ही नागरिक पुढे सरलो आणि आज जो प्रतिसाद मिळाला त्या प्रतिसादा वेळेला आमक दिसला की गाव गावाच्या हिता खातीर लोकांच्या मनात जी तळमळ असा ती तळमळ आणि वाटतली आणि ह्याचा एक मोठा रूप धारण करत सर सर त्याच्या पहिली आता आता म्हणता तुम्ही नव्वद विलांग परमिशन दिलं ह्याच्या पहिली विलांग दिले त्याचे किती जातले आता आम्ही जितक्या विलांग आम्ही सुरुवात करूया आसकावड्याच्या आसकावड्या सुरुवात झाली दोन हजार बावीस चा पासून परमिशन महाशिवाचा <coughs> विषय विरोधात असा महाशिवाच्या बाबतीत एक आमच्या ग्रामस्थ अलर्ट ग्रामस्थात ऑब्जेक्शन घातला आणि ते त्यांचे डायरेक्टर ऑफ पंचायती मेटर चालू असतात आता जितकी परमिशन आमका दिल्यात त्या परमिशना संदर्भात त्याचं परिणाम काय जातो गावांचे त्याच्या संदर्भातही चौकशी आम्ही आतापासून सुरू करतो मी माझ्या गावा वाड्याबद्दल सांगते दांडोस वाड्याचे दांडोसवाड्या स बंगल्याचं परमिशन देतात त्या परमिशनाक आमच्या वाड्याच्या स्थानिक पंचाचं त्या ठराव ना त्याने सेकंड ना त्यांनी अनुमोदनय अनुमोदन ना सो असे दुसऱ्या पंच घेऊन तिसऱ्या वॉर्डात परमिशन कशी देतात ही चर्चा केला आणि सगळे जे विषय ते प्रत्येक विषय आम्ही लावून धरल्यात फक्त त्याची जास्त करतो तो जिथे परमिशन त्याचे चर्च करतो yes. so, रहिवासी असा आणि ज्या आमच्या ग्रुपाचे नवीन वर्ष स्वागत समितीचे व्हॉट्सअप आज साडेसंक पंचायतीकडे मांद्रे मिळचे जागरूक नागरी एकत्र येऊक आणि मांद्र्याची जी जमीन असा ती जमीन जी आम कोणाच्या बापायची नाही ही गावची जी जमीन असा आमच्या वड्लोपार्जीत आमच्या समाजात आमच्या खातीर राखून दौरलेली जमीन आणि त्याचे रक्षण करणारा जो असा होण्याचे घोंगुलो देव असा त्याचे रक्षण करणारो गेली अनेक पिढ्यांचे रक्षण करणारा घोंगुलो देव असा आमचे रक्षण करणारी ग्रामदैवंत जी असा ही भगवती सप्तेश्वर रवाळनाथ नारायण देव असा आणि आमच्या सगळ्या सीमांचे रक्षण करणारो नारोबा असा आमचा आजोबा असा आश्व्या आणि आमचं हे भूमिका असा सावंतवाड्या असे सगळे बोडकेश्वर असा अशे सगळे रक्षण करणारे आमच्या सगळ्या डोंगरांचे हे राखण करणारे आमचे देव जे असतात हा त्या देवाकडच्या चरणी हा हे करता गाराणे घालता जे कोण हे मांद्रे गाव जो सोपव जे फुडे सरलेले असा आपल्या स्वतःच्या कुटुंबाचे सात पिढ्याचे भरपा त्या सगळ्यांचो नाश करच आणि गाव जो असा तो हो गांव जो हो असाचे ग्रामदैवत भगवती सप्तेश्वर रवाड आसा गेली हजारो राखून आमच्या दवरला ह्या आमच्या मांद्र्या गांव दवरूंक ना खातीर दवरला जसो देश स्वतंत्र नंतर भारतीया खातीर दवरलेलो असा गोवा स्वतंत्र पोर्तुगीजापासून स्वतंत्र जन अदिशा स्वतंत्र हो गोंयकारा खातीर गोय राखून दवरलेलो असा तसो मांद्रे गाव जो सुद्धा जो असा हो मांद्र्याच्या ग्रामस्था खातीर आणि जी आता लहान लहान भुरगीं असतात त्यांच्या भविष्या खातीर आसा तो दर दर आज पंच जर आपण जात ते निर्णय जर घेऊन जर तयार घेता असत जर आम्ही त्यांच्या विरोधात जे असा मांद्र्याचे जागरूक नागरिक जे असा हे कडाडून विरोध करतले आणि त्या खा स्तराचेर वचं जो असा विरोध करतो पडलो पंचायतीत जर आम्ही ते करपाक तयार जे असा ते जातले आणि ह्याच्या खातीर मांद्र्याची एक मांद्रे बचाव समिती जर करची पडली आणि मांद्र्याचं गाव खातीर जर ते बी करतले आज हा नव्वद बिल्लाचा विषय येलेलो असा त्याच्या पहिली सुद्धा मांद्र्यान बेकायदेशीर विल्ला मांद्र्यान हे म्हणून असा कितकी तरी तरी हॉटेलांना रिझॉर्ट असतात त्यांना पंचायतीचे कसल्याच परमिशन ना कसलीच या दोषी ना खबर सगळी पण अशा अनेक गोष्टी हे आमचे जागृत नागरिक तरुण ग्रामपंचायतीत विषय प्रसादा सारखे हे मांडीत असा पण त्यांना प्रत्येक वेळ हॉटेलच्या दक्षता दिलेले असा हे आता चलचे ना सगळे तरुण जे असतात मानण्याचे जागृत जातले तो आमदार असो सरपंच असो पंच असू को पण गावच्या रक्षणा खातीर गावचे लोक एकत्र येवपाक जाय बायलांनी येवपाक जाय जाणट्यांनी येवपाक जाय तरुण येवपाक जाय कोणाकडेन लाचारी करपाची गरज ना तुमकां जर तुमकां जर कोणाच्या चरणा कडेन जर वचपाचे जर आसा जाल्यार ग्राम देवता आसा थंय भगवती आसा भुमिका आसा सातेरी आसा श्री रामाचो मड आसा सिद्धारुडाचो मड आसा थंय वचा आनी तुमी त्या चरणा कडेन वचा मरे कित्याक तुमी लाचार जातात आनी हो गांव विकपाक कित्याक भायर सरल्यात आमच्या ह्या पंचायतीच्या देगेकत आमच्या बा, आमच्या मांद्रे हायस्कुलाचे गेली अनेक साठ वर्ष हायस्कूल चलयतात मांद्रे हायस्कुलाचे रेट आहेत त्याच्यावर आहेत बावसरची पाळी येल्या लाखांनी स्क्वेअर मिटर जागा त्याची त्या नसताना विकून उडयली त्या बावसर घालून त्या सतो बाप फाटल्या वर्षभर चालू असा ती आज केशीत वयतात केशी प्रत्येक केशी, केशी दोन लाख रुपयाचे पडतात हे गोयच्या भायले लोक येऊन येदो वडल गोयची मांद्र्याची संस्था जर रोवपी मनीस त्याचा जर इतको त्रास जर शकता असा जाल्यार सामान्य मांद्र्यातला मनीस जो आसा त्या कितलो त्रास जातलो हो विचार जो असा या मांद्र्याच्या लोकांनी करचो गोंयच्या सरकारांनी करचो आणि ग्रामपंचायतीन करचो तुमकां निवडून जे दिल्यात तुमचे बरे करा आमकां कांयच म्हणणे ना पण गाव विकूक तुमकां देऊ ना अशा पद्धतीची चर्चा आयच्या या मांद्र्याच्या मिटिंग अशें असे एक सांगपाचें आसा

आणि सीएम करता पोलीसांचे प्रेशर तेका बाबा बंद करू नका प्रायव्हेट गाडयेन तुमच्या प्रायव्हेट गाडयेन ते पळया म्हणून पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनातले लोक येतले प्रायव्हेट पळया म्हणून एक आमच्या सीएम करतात त्या कोणाच्या प्रेशर दिल्लीकरांच्या कोण सेंट्रल मिनिस्टर ते सांगता सगळ्या गावकऱ्यां विनंती लास्ट विनंती आताच टाईम आहे आमच्याकडे एक जवळपास आणि फुडली जनरेशन जाऊची ना आमकचे पडतले

असं विचार करून घरा बसवल्यावर काय काय करूया याच्या घरात सगळ्यांनी आपापला मत मांडतात की बाबा नेमके आम्ही पडला तर काय करतो